14 ऑगस्ट 1947 या दिवशी फाळणी होऊन अखंड भारताचे दोन तुकडे झाले. 14 ऑगस्टला पाकिस्तान आणि 15 ऑगस्टला भारत हे दोन देश जगाच्या नकाशावर अस्तित्वात आले. फाळणीनं उद्भवलेल्या हिंसाचारातील मृत्यू आणि विस्थापनाच्या यातना अजूनही लोकांच्या मनात ताज्या आहेत. या फाळणीमुळे मोठा हिंसाचार उफाळला. दोन्ही देशांचं मिळून जवळपास 1.5 कोटी लोक विस्थापित झाले. जवळपास 10 लाख लोकांना जीव गमवावा लागला आणि तेव्हापासून भारत आणि पाकिस्तान यांच्यात शत्रुत्व निर्माण झालं. या वेदनेची स्मृती म्हणून 14 ऑगस्ट रोजी फाळणी वेदना स्मृती दिन म्हणून भारताचे पंतप्रधान मोदी यांनी विभाजन विभीषिका स्मृती दिन घोषित केला. इतकी वर्ष उलटूनही अनेकांच्या मनात आजही भारत पाकिस्तान फाळणी झाल्याची सल ही कायम आहे. फाळणी नेमकी कशी झाली आणि त्यानंतर काय काय घडलं हे सगळंच जाणून घेऊयात BAKHARLiveच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. अजूनही तुम्ही आमचा चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. देशाची फाळणी जरी 1947ला झाली असली तरी त्याची बीज आधीच काही वर्ष रोवली गेली. स्वातंत्र्यपूर्व भारतात हिंदू बहुसंख्य होते, तेव्हाही मुस्लिम अल्पसंख्याकच होते. त्या काळात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ही सर्वात मोठी राजकीय संस्था होती. परंतु त्या काळातील भारतातील काही मुस्लिमांचं म्हणणं होतं की मुस्लिमांचे प्रश्न सोडवण्यासाठी ही संस्था फारशी प्रभावी नाही. या विचारातून ढाका शहरात अखिल भारतीय मुस्लिम लीग पक्षाची स्थापना झाली. ती स्थापना 1906ला झाली. अल्लामा इक्बाल यांनी ही संस्था स्थापन केली. याच काळात हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही वेगवेगळे प्रवाह आहेत, त्यामुळे मोहम्मद अली जिना यांनी द्विराष्ट्राचा सिद्धांत मांडला. ऑल इंडिया मुस्लिम लीगचे नेते मोहम्मद अली जिना यांनी स्वातंत्र्याचा भाग म्हणून फाळणीची मागणी केली. अमेरिका आणि कॅनडा यांच्याप्रमाणे नव्यानं निर्माण झालेल्या राष्ट्रांमधील संबंध हे परस्पर सहकार्याचे असतील असंही जिना त्यावेळी म्हटले होते. मात्र काँग्रेस पक्षातील नेत्यांचा या सिद्धांतालाच ठाम विरोध होता. परंतु तेव्हा थेट कृती दिनच्या रूपात द्विराष्ट्रवादाचा मुद्दा पुढे रेटण्यात आला. त्यावेळी जवळपास 5000 लोक मारले गेल्याचंही सांगितलं जातं. 1946ला ब्रिटननं भारताला स्वातंत्र्य बहाल करण्याची घोषणा केली. भारताचा कारभार चालवणं त्यांना परवडणारं नव्हतं आणि त्यामुळेच त्यांना लवकरात लवकर निघून जायचं होतं. शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड लुईस माउंटबॅटन यांनी 15 ऑगस्ट 1947 ही स्वातंत्र्यासाठी तारीख निश्चित केली. ब्रिटिशांनी भारतातील लोकांची विभागणी करण्यासाठी मात्र धर्माचा वापर केला. ब्रिटिश अधिकारी सर सिरियल रिडलॅफ यांनी 1947ला भारत आणि पाकिस्तान यांच्यातील नवीन सीमारेषा आखली.
ब्रिटिशांनी 18 जुलै 1947ला भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 1947 हा संमत केला. या कायद्याने भारत आणि पाकिस्तान अशा दोन राष्ट्रांचा उदय झाला. या कायद्यामुळे 15 ऑगस्ट 1947 पासून भारतीय भूमीवर दोन स्वतंत्र राष्ट्र अस्तित्वात येतील, त्याची नावं भारत आणि पाकिस्तान अशी असतील असं स्पष्ट करण्यात आलं. लॉर्ड माउंटबॅटन यांच्या योजनेखाली भारताची प्रत्यक्ष फाळणी अखेर पार पडली. त्यानुसार इंग्रज सरकारनं नेमलेल्या सिरियल डिलक्लिफ या अधिकाऱ्याने दोन्ही देशांची म्हणजे भारत आणि पाकिस्तान प्रत्यक्ष सीमा आखून दिली. त्यानंतर इंग्लंडच्या संसदेत 18 जुलै 1947 या दिवशी भारताला स्वातंत्र्य देत असल्याचा कायदा मंजूर करण्यात आला. यावेळी भारतात संस्थानं अस्तित्वात होती. या संस्थानाची संख्या त्यावेळी 565 इतकी होती. या संस्थानांना भारतात सहभागी व्हायचं किंवा नाही याचा अधिकार देण्यात आला होता. इंग्रजांच्या कायद्यातील या तरतुदीमुळे काश्मीर, जुनागड आणि हैदराबाद संस्थानांनी समस्या निर्माण केली. 14 ऑगस्ट 1947ला व्हॉइसरॉय माउंटबॅटन यांनी पाकिस्तानच्या संविधान सभेमध्ये भाषण केलं. ते 15 ऑगस्टच्या मध्यरात्री भारत आणि पाकिस्तानकडे सत्तेचं हस्तांतरण करणार होते. मात्र माउंटबॅटन यांनी एकाच वेळी नवी दिल्ली आणि कराची या दोन्ही ठिकाणी उपस्थित राहता येणं शक्य नव्हतं. माउंटबॅटन यांनी 14 ऑगस्ट रोजी सर्वात आधी कराची इथं जाऊन पाकिस्तानकडे सत्तेचं हस्तांतरण केलं आणि त्यानंतर मग ते दिल्लीच्या दिशेने रवाना झाले. फाळणी झाल्यानंतर नेमकं काय घडलं ते बघूयात. भारत पाकिस्तान फाळणी झाल्यानंतर दोन्ही देशांमध्ये मोठ्या प्रमाणावर जातीय दंगली झाल्या. त्या काळात सुमारे 1 कोटी 45 लाख जनता फाळणीच्या निर्णयामुळे प्रभावित झाली. यावेळी उफाळलेल्या हिंसाचारात सुमारे 10 लाख लोकांचे प्राण गेले असा अंदाज आकड्यात सांगितला जातो. फाळणीनंतर जवळपास 1.5 कोटी लोकांनी नव्यानं तयार करण्यात आलेल्या सीमा ओलांडत शेकडो मैलांचा प्रवास करून स्थलांतर केलं. फाळणी दरम्यान उफाळलेल्या धार्मिक हिंसाचारात अनेकांना त्यांच्या राहत्या घरातून बळजबरीनं काढण्यात आलं. इतक्या मोठ्या प्रमाणावर स्थलांतर, हिंसाचार झाले तरीही पाकिस्तानात काही हिंदू कुटुंब राहिली. भारतातही त्यावेळच्या एकूण मुस्लिमांपैकी 1/3 मुस्लिम समाज भारतातच राहिला. फाळणीनंतर भाषा, समाजरचना, सीमा असे अनेक प्रश्न निर्माण झाले. या फाळणीचे दूरगामी परिणाम या दोन्ही देशांना भोगावे लागले. फाळणीपासून भारत आणि पाकिस्तान यांच्यात शत्रुत्व आलं. तसंच काश्मीर कोणाचं यावरून भारत आणि पाकिस्तान यांच्यात तेव्हापासून वाद सुरू आहे. काश्मीरवरून दोन्ही देशात 1965, 1978 आणि 1999 ला युद्धही झालं. सध्या काश्मीरचा एक भाग भारतात आहे तर दुसरा पाकिस्तानाच्या नियंत्रणात. अशा प्रकारे फाळणीचा दूरगामी परिणाम भारत आणि पाकिस्तान या दोन देशावर झाला आणि अखंड भारताचे दोन तुकडे झाले. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.